युवकांसाठी कुठले उपक्रम होतात आणि सामाजिक संघटन कशा पद्धतीने बांधलं जातं?
महाराष्ट्र वीरशैव सभा अंतर्गत आम्ही बसवेश्वर जयंतीला विविध शालेय स्पर्धा, विविध समाजातील विद्यार्थ्यांसाठी, नव तरुणांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तसंच मागच्या चार पाच वर्षापासून इटके सरांच्या मार्गदर्शनाखाली, सोमनाथ मार्गदर्शनाखाली बसवेश्वर जयंतीला आम्ही व्याख्यानमालेचे आयोजन करून त्या व्याख्यानमालेच्या अंतर्गत विविध विषयावर समाजाचं प्रबोधनाचे कार्य करत आहोत. तसंच येणाऱ्या भंडाऱ्याला बांधकाम झाल्यानंतर अजून नवीन नवीन उपक्रम घेण्याचा आमचा मानस आहे.
या ठिकाणी संत गुरुलिंग स्वामी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा साजरा झाला. या पुण्यतिथी सोहळ्यासंदर्भात कुठल्या कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं याबाबत जाणून घेऊयात महादेव इटके यांच्याकडून.
या ठिकाणी संत गुरुलिंग स्वामी यांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त वीरशैव समाजातर्फे मागील सात दिवसापासून या ठिकाणी सप्ताह बसलेला आहे. या ठिकाणी वीरशैव समाजातर्फे रोज सात दिवस पारायण झालं. त्याचबरोबर या ठिकाणी प्रवचन वगैरे, त्याचबरोबर संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांच्या जागर करण्यात आला. त्याचबरोबर साखर खेडेकर महाराज यांचं रोजचं रोज प्रवचन, त्याचबरोबर पारायणाचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सात दिवस सात या ठिकाणी जेवणाची व्यवस्था वगैरे सर्व लोकांची करण्यात आली होती. काल या ठिकाणी पूर्ण परळी शहरातील जनतेसाठी भंडाऱ्याचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे. आज या ठिकाणी पुण्यतिथी सोहळ्याचा आज समाप्ती होत आहे. या ठिकाणी आता पाच वाजता आरती होऊन पूर्ण वीरशैव समाजाच्या मा, मा संत साखर खेडेकर महाराज हे या ठिकाणी सर्वांना आशीर्वाद देणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पारायणाच्या आजचा कार्यक्रमाची या ठिकाणी समाप्ती पण होणार आहे.
समशेट्टी काका, मला सांगा की संत गुरुलिंग स्वामी महाराज यांचं थोडक्यात चरित्र आपण सांगावं.
या महात्म्याचं चरित्र म्हणजे असं आहे की या ठिकाणी त्यांनी एक गेली एकशे पंधरा वर्षापूर्वी त्यांचं इथं महानिर्वाण झालं. तर त्याच्यानंतर जे सोहळा साजरा करतो वीरशैव समाज, तो कंटिन्युअस दरवर्षी साखर खेरडेकर महाराज येतात, प्रवचन करतात आणि मार्गदर्शनही करतात. तसंच गुरुलिंग स्वामी येथे एक मागं बेलवाडी म्हणून होते, तर त्यांना म्हणजे देवल कमिटीने या ठिकाणी जागा देऊन हे मंदिर बांधण्यासाठीचं एक प्रयोजन समाजासाठीचं केलेलं आहे. तर असंच वर एक वक्रेश्वर महाराजांचंही मंदिर समाजासाठी आहे आणि शनी मंदिर सुद्धा एक आमच्याच याच्यातलं पोटजात तेली समाज म्हणून आहे, त्यांच्यासाठीच आहे. हे तिन्ही धा ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आमच्या समाजामार्फत दरवर्षी केले जातो. असं.
अश्विनजी, मला एक सांगा की या धार्मिक कार्यासोबत इथं कुठले सामाजिक उपक्रम या संस्थांतर्फे होतात?
विविध समाजोपयोगी विविध उपक्रम या समाजामार्फत होत राहतात. समाजातील गोरगरीब, होतकरू विद्यार्थ्यांना मदत असो, गोरगरीब युवकांना मदत असो, अशा प्रकारे वेळोवेळी विविध उपयोगाद्वारे, उपक्रमाद्वारे समाजाचं कार्य केलं जातं. इथली रूम असते, इथलं मंदिर असेल, समाजातल्या विविध गरीब गोरगरीब लोकांना कमी दरात त्यांचे लग्न व्हावे, अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवले जातात.
गेल्या काही दिवसापासून मोठ्या उल्हासामध्ये.